नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हेरले तालुका हातकणंगले येथे हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिपूर्ण वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी हनुमान भक्तांची दर्शनास मंदिर परिसरात गर्दी झाली होती. शुक्रवारी रात्री श्री भजनी मंडळ यांच्या वतीने गुंडोपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवारी पहाटे 5 वाजता राजू गुरव व बंडू गुरव यांनी पूजा, मंत्रपठण, पुष्पांजली व अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम संपन्न केला. सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये हनुमानाची मूर्ती व गदेची पूजा करून सवाद्य श्री हनुमान मंदिरास 3 प्रदक्षिणा घालण्यात आल्या. श्री रामभक्त हनुमान की जय या जयघोषात ठाकरे शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. दुपारनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात हनुमान भक्तांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे मंदिर परिसरात मोठी गर्दी झाली होती. रांगेत जाऊन भक्तांनी दर्शन घेतले. या हनुमान जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी ठाकरे शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, नंदकुमार माने, विजय कारंडे, माजी उपसरपंच विजय भोसले, पांडुरंग शिंदे, संतोष भोसले, मंदार गडकरी, अशोक मुंडे, भरत मिरजे, पांडुरंग डांगे, धनाजी कारंडे, विजय पाटील, सुनील कारंडे, शरद माने, रवी मिरजे आदी मान्यवरांसह भक्तगण उपस्थित होते. SB न्यूजसाठी सलीम खतीब.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.